नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? तर Satywan namdev Javir या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण चाललेलो आहे अक्कोळ गावामध्ये. अक्कोळ गावात मामाचा जन्मगाव व मामाच्या घर पाहण्यासाठी. चला तर मग जाऊया अक्कोळ आणि बघूया मामाचं जन्मगाव व मामाचं घर. हे आहे अक्कोळमधलं बसस्टँड. बसस्टँडमधून राईट साईडला टर्न मारून आपल्याला जायचं आहे. तिकडून थोडा कच्चा रस्ता आहे. या कच्च्या रस्त्यानं सरळ पुढं जायचं अक्कोळ गावात. हे आहे मामाचं जन्मगाव व मामाचं घर पाहण्यासाठी आता आपण चाललेलो आहे. सन 1892 साली मायाप्पा व सुंदरा यांच्या घरी मामाने जन्म घेतला आणि तेच हे अक्कोळ गाव आहे. पाटील मेडिकलपासून आत वळायचं आहे आपल्याला. आपल्याला बी माहीत नाही की इथं अक्कोळमध्ये मामाचं घर कुठं आहे. चला आपण विचारूया कोणाला तर. ओ मामा, मामा बाळमामाचं घर कोणीकडं आहे? हां, इकडं आहे का? तर मामाने आपल्याला दाखवलेला आहे हे रस्ता आणि आपण चाललेलो आहे पुढं. इथं गाडी पार्क करूया आणि जाऊया आपण पुढं. इथं दिशा दाखवलेली आहे बघा, श्री बाळूमामा जन्मस्थळ घराकडे जाण्याचा मार्ग. तर आपण चला जाऊया, त्या मार्ग दाखवलेल्याच्या पद्धतीनं आपण जाऊया पुढं. पुढं गेल्यानंतर अजून एक बाण दाखवलेला आहे, श्री बाळूमामा जन्मस्थान व घराकडे जाण्याचा मार्ग. तर आता आपण चाललेलो आहे बाळूमामाच्या घराकडे आणि हे आहे बाळूमामाचं घर. आता आपण बाळूमामाच्या घरी पोचलेलो आहे. चला बघूया आत जाऊन. सुंदर असं बाळूमामाचं घर पहिलं होतं आणि तिथंच बाळूमामाचा फोटो वगैरे ठेवलेला आहे. छान असं बाळूमामाच्या घरामध्ये बाळूमामाचं दर्शन. आणि हे आहे इथं साप मारलेला होता बाळूमामाच्या भाच्याने, ते हे जागा आहे घोंगडं ठेवलेलं त्या ठिकाणी. इथं समोर पादुका आहेत, घोडे आहेत, मेंढी माऊली आहेत. हे आहे बाळूमामाच्या घरामध्ये हे सगळं.
इथं बाळूमामाच्या आरती लिहिलेला एक बोर्ड छापलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे सर्व बाळूमामाच्या घरामध्ये. अक्कोळ हे गाव निपाणीपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि मेतके या गावापासून 20 ते 30 किलोमीटर अंतरावर आहे. हे भाविक भक्त घरामध्ये थांबले बसलेले आहेत आणि हे मामाचे भक्त आहेत. त्यांना एक जणांनी प्रश्न विचारलेला की त्यांनी नारळावर बघून त्यांना सांगितलं की हे सत्य आहे, करू शकताय तुम्ही. आणि हे आहे बाळूमामाच्या घरचा, बाळूमामा ज्या वेळेस होते तेव्हा घराचा दरवाजा. बघा, तुम्हाला दाखवतो हा दरवाजा. आता दरवाजा बदललेला आहे आणि इथं घोंगडी ठेवलेली आहे बघा. तर आपण या ठिकाणी कधी आला असला तर कमेंट करून नक्की सांगा. मेतके हे गाव गंगूताईचे आहे. मामाची बहीण आणि सत्यवाई ही त्यांची मुलगी आहे व मामाची पत्नी आहे. हे मेतके गावात राहत होते. तर आता आपण चाललेलो आहे पुढे. गावामध्ये मामाचं एक मंदिर आहे तेच अक्कोळमध्ये. तर आपण जाऊया आणि मामाचं मंदिरही पाहूया. अक्कोळ गावामधले मामाचं मंदिर. बघा, इथे एक बोर्ड लावलेला आहे, श्री सद्गुरू बाळूमामा मंदिर. तर आपण इथंच गाडी पार्क करूया आणि मामाच्या दर्शनासाठी मंदिराकडे जाऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका. आणि हे आहे बाळूमामाचं मंदिर. नवीनच बांधकाम चालू आहे मामाच्या मंदिराचं. मंदिर तसं जुनंच आहे, पण पुढच्या साईडला बांधकाम चालू आहे नवीन मंदिर. चला तर आपण आज जाऊन बघूया आणि मामाचं दर्शन घेऊया. आज जाताना तुम्हाला मंदिराच्या वरती गणपतीची मूर्ती आहे बघा, आत एंट्री करताना.
आणि हे आहे बाळूमामाचं मंदिर, आपण दर्शन घेऊ शकताय. अक्कोळमधलं बाळूमामाचं मंदिर. आणि हे ते मंदिराच्या दरवाजाच्या समोर गणपतीचं छान असं चित्र आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की तुम्ही सांगू शकताय. हे आहे बाळूमामाचे पाळणा आणि पालखी. हे सर्व अक्कोळ गावामधले आहे. बाळूमामाचं जन्मगाव अक्कोळ.